दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
एकीकडे नाशिकमध्ये गुन्हेगारी डोकं वर काढत आहे, तर दुसरीकडे पोलिसांनी दोन इसमांकडून 4 धारदार कोयते जप्त केले आहेत. गुंडाविरोधी पथकाचे प्रभारी अधिकारी सहाय्यक police निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते यांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार शादिक शब्बीर शेख याने प्रणव उर्फ अमीन तुकाराम बोरसे नामक इसमास कोयते दिल्याची बातमी ATS यांनाही मिळाली होती. त्यानुसार गुंडविरोधी पथक व दहशतवाद विरोधी पथक यांनी संयुक्तपणे कारवाई करून शादिक शब्बीर शेख यास ताब्यात घेतले. त्याची चौकशी केली असता त्याने प्रणव उर्फ अमीन तुकाराम बोरसे यास कोयता दिल्याचं सांगितलं. त्यावरून दोन्ही पथकांनी प्रणव यास ताब्यात घेऊन त्याच्या घरातून 4 धारदार लोखंडी कोयते जप्त करण्यात आले असून प्रणव तसेच शादिक शेख याच्यावर भारतीय हत्यार कायद्याप्रमाणे अंबड police ठाणे येथे ताब्यात देऊन गुन्हा नोंद करण्यात आला आहे. तर यापुढील तपास अंबड police करत आहेत. Bureau report, Daksh news, Nashik.